आणि यासंबंधी सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगावर ताशेरे वाढले. त्यामुळे जसं आपचं झालं तसं आमचंही झालं. पण सुदैवानं अजून या देशाची न्यायव्यवस्था ही कुठे आम्हाला जाता येते अशी आहे आणि त्यामुळं काही ना काही प्रश्न हे सोडवता येतात.
पक्षांतर बंदी कायद्यामध्ये बदल केले पाहिजे असं शाहू महाराजांनी काल म्हटलेलं आहे. पक्षांतर बंदी कायद्यामध्ये काही त्रुटी देखील आहेत, त्या बदलणं गरजेचं आहे त्यांनी म्हटलं. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर तुम्हाला काय
आता तो त्यांना विचारलं पाहिजे, मी ऐकलं तुम्ही म्हणता ते.
नाही, आवश्यक वाटते का आपल्याला?
साहेब, नाही आवश्यक वाटतंय की नाही?
कारण कसं होतं की निवडणूक आयोग जो निर्णय घेतो त्यामध्ये बऱ्याच गोष्टीच्या त्रुटी दिसून येत आहेत.
नाही, कसं आहे, आता इलेक्शनची प्रक्रिया संपेपर्यंत आता काही फारसं करता येणार नाही. पण निवडणुकीची प्रक्रिया संपल्याच्या नंतर आम्ही सगळेजण नक्की मागणी करू की याच्या संबंधीची सगळ्या राजकीय पक्षांनी बसून चर्चा केली पाहिजे. निवडणूक आयोगाच्या संबंधी एक पत्र आमच्या पुढे ज्या त्यांच्याबद्दलच्या शंका आहे याबद्दलचं आम्ही निवडणूक आयोगाला पाठवलं. त्याच्यामध्ये माझी सही आहे, त्याच्यामध्ये खरगेंची सही आहे, त्याच्यामध्ये सी पी एम सीताराम येचुरी त्यांची सही आहे, जी राजांच्या संबंधीची होती, तृणमूल काँग्रेसची होती, समाजवादी पक्षाची होती. आणि या सगळ्यांनी मिळून एकंदर ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगाचं काम होतं त्याच्यामध्ये काही सुधारणा करण्याची आवश्यकता आहे असं पत्र लिहून आम्ही त्यांना भेट मागितली की आम्हाला आमचं डेलिगेशन पाठवतो, त्या डेलिगेशनला तुम्ही भेटावं. आम्हाला त्यानंतर एक सहा पानाचं निवडणूक आयोगाचं पत्र आलं की आम्ही करतो ते कसं योग्य आहे आणि त्यामुळे भेटायची आवश्यकता नाही. आता डेमोक्रेसीमध्ये भेटायची आवश्यकता नाही, डायलॉग नको, हे कधी योग्य नाही. पण आज आम्ही त्याच्याबद्दल काही करू शकत
महाराष्ट्रातल्या चार जागांच्या एकमत नाही असं म्हटला होता. महाराष्ट्रातल्या चार, त्यामध्ये कोल्हापूरची जागा आहे का? कारण सतेज पाटील जे आहेत ते काँग्रेस काँग्रेसच्या जागेसाठी आग्रह धरताना या पाहायला मिळेल.
मगाशी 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 साहेबांनी सांगितलं तो निर्णय खालच्या लोकांच्यावर आहे.
साहेब, दोन दिवस तुम्ही कोल्हापुरात आहे, कोल्हापूरच्या उमेदवारी संदर्भात काय चर्चा झाली का?
साहेब, कांदा निर्यात बंदी आहे ती एकतीस तारखेपर्यंत पुन्हा वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही दोन दिवस कोल्हापुरात आहे, काल बैठक पण झाली, चर्चा झाली, तर कोल्हापूरच्या उमेदवारी संदर्भात काय फीडबॅक मिळाला का, चर्चा झाली का?
नाही. काय आम्ही मी काही चर्चा केली नाही, म्हणजे आम्ही लोक बसलो होतो यांच्या घरीच, असं आहे की आता आम्ही काय ते जेवण चांगलं होतं.
हा हा ते तिथं काय चर्चा झाली का?
नाही, लोकसभेच्या उमेदवारीबाबत काय चर्चा झाली का?
तुम्ही एकाच दिवसात काल दोन वेळा सर, अरे एक
साहेब, योगेंद्र पवार ऍक्टिव्ह झालेले आहेत बारामतीमध्ये.
एक अरे हे महत्वाचा प्रश्न आहे.
एक मिनिट, काल एकाच दिवसात दोन वेळा तुम्ही शाहू महाराज साहेबांच्या उमेदवारीबद्दल भूमिका म्हणजे तुमची इच्छा व्यक्त केली, तर त्यांच्याकडनं तसा काही फीडबॅक आपल्याला आला आहे?
असं एका वर्तमानपत्रात मी आज वाचलं, त्यांनी काही म्हणलं आहे म्हणून. असं आहे की त्यांनी त्यांचं मत सांगितलं की आम्ही मागणी केली असं नव्हे.
हां,
हा विषय निघाला कुठनं? संजय राऊतने एक आठ दिवसाच्या पूर्वी एक स्टेटमेंट केलं आणि त्यांनी सगळ्या पक्षांनी बसून एकत्र बसून त्याचा विचार करावा अशी सूचना केली.
भूमिका
त्याच्यामुळे ही चर्चा सुरू झाली. आणि ती चर्चा आमच्यामध्ये नव्हती, आमच्यामध्ये चर्चा दुसरीच होती. आता आणखीन एक पक्ष इथं निघाला आहे पॅलेसमधनं, तर त्याच्याबद्दलची चर्चा बाहेर होती.
साहेब, गेल्या पाच वर्षातल्या राजकीय स्थित्यंतराचा विचार करता केंद्रात सत्ता कायम ठेवायची आणि राज्यात केंद्रीय तपास यंत्रणाचा आणि फोडाफोडीचं राज्य राजकारण करून राज्यात सत्ता कशी मिळवायची असा एक आत्मविश्वास भाजपला आला असं वाटतं.
आणि हे त्यांचा हा धोरणात्मक कार्यक्रम आहे आणि विशेषतः मोदी साहेबांचा न बोलता हा कार्यक्रम आहे त्यांचा.
नाही नाही सर, आता एका बाजूला भाजप चारशे जागांची गॅरंटी द्यायला आले, तरी सुद्धा वेगवेगळ्या राज्यातले काँग्रेस किंवा नेते फोडणे किंवा काँग्रेसचे अकाउंट सील करणं ही अस्वस्थता कशातून आहे?
आता नाही, सरळ त्यांना खात्री नाही ना. आणि जे असेसमेंट आहे, जे सर्वे झाले ते सर्वे असं सांगत नाहीत. म्हणजे तुमच्या तसा इंडिया टुडे किंवा याचा सर्वे तुम्ही वाचलाय का? आता महाराष्ट्राचा सर्वे त्यांनी दिला की जवळपास पन्नास टक्के जागा आमच्या लोकांना मिळतात आणि त्यामुळे काही करून काही राज्य ही अस्थिर कशी करता येतील, फोडाफोडी कशी करता येईल त्या दृष्टीने त्यांची पावले टाकतात. त्यासाठी ईडीचा वापर, त्यासाठी सी बी आयचा वापर, अन्य प्रकारच्या चौकशाच्या यंत्रणा आहेत त्या सगळ्याचा वापर ही गोष्ट खरं आहे. आणि जे त्यांचे लोक सांगतात की मोदी है तो नामुमकिन है, ते हे नामुमकिन आम्ही सतत बघत असतो.
न्यायालयाचा निर्णय आपल्या बाजूने येत असताना दिसतोय, पण दुसरीकडे अजितदादा पवार गटाच्या वतीनं पुन्हा दहा आमदारांना अपात्र करा अशा प्रकारची याचिका न्यायालयातच केली जाते, याकडे कसं बघता आपण?
साहेब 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 एक एक
आता केली आजच आहे, त्यामुळे मी आज काही त्याच्यावर भाष्य करणार नाही. आमचे वकील लोक त्या ठिकाणी बघतील.
साहेब, यो योगेंद्र पवार बारामतीतून ऍक्टिव्ह होत आहेत.
साहेब साहेब
काल राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. अजितदादांच्या विरोधामध्ये ते निवडणूक
राष्ट्रवादीत प्रवेश केला
नाही नाही, अजित अजित अजितदादांसोबत अजितदादांसोबत होते ते, मात्र त्यांनी आता अजितदादांपासून बाजूला जाऊन वेगळं अ, युवा संवाद कार्यक्रम आज ते घेत आहेत.
आपल्या आपल्या सोबत आलेले आहेत.
बारा.
आणि आधी ते राजकारणात होते हेच मला माहिती.
साहेब साहेब
असं की ते व्यावसायिक आहेत, त्यांचा स्वतःचा मोठा व्यवसाय ते करतात. ते अजितदादांच्यापेक्षा धाकटे भाऊ जे आहेत त्यांचे, त्यांचं नाव श्रीनिवास, त्यांचे चिरंजीव अमेरिकेतून शिकून आलेले आणि राजकारणात नसतात.
पण आले तर आले तर स्वागत होईल का?
आणि आता कुणी एखादी भूमिका घेतली तर त्या भूमिकेच्या संबंधी वेगळं मत व्यक्त करायचं कारण काय? कुठेही त्यांना काम करायचा इच्छा असेल तर अधिकार आहे.
साहेब साहेब दोनशे बहात्तरची मॅजिक.
साहेब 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 एक मिनिट.